हॅलो, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अनुज कॉर्नरमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे एकोणीस सप्टेंबर आणि आज आहे यांचा बड्डे. तर आत्ता संध्याकाळ झाली आहे, सकाळी काही मी शूट केलं नाही आहे. यांच्या बड्डेसाठी मी सरप्राईज आज केक बनवला आहे, ते तुम्हाला दाखवते. घरच्या घरीच असं छोटंसं असं सेलिब्रेट करणार आहोत, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर पहिले तर मी केक बनवला आहे त्यांच्यासाठी आणि त्यांना हे माहिती नाही आहे की मी त्यांच्यासाठी केक बनवला आहे सरप्राईज. तर केक जो बनवला आहे मी त्याची छोटीशी झलक तुम्हाला दाखवते. तोपर्यंत मी माझं काम करून घेते आधी. माझं ॲक्च्युली संध्याकाळचं जेवण पण राहिलं आहे, तर ते मी बनवून घेते. तोपर्यंत तुम्ही ही व्हिडिओ पहा केकची. हे सुद्धा अजून आले नाही आहेत कामावरून, ते पण येतीलच आता. तर ते आल्यानंतर मग केक कटिंग करू. तर आता तर पहिले केक बघा तुम्ही आणि नंतर मग आता ते आल्यानंतर मग केक कटिंग करणार आहोत. तर चला. तर इथे बघू शकताय तुम्ही, केक तर बनवून झाला आहे माझा, फक्त वरचं डेकोरेशन बाकी राहिलं आहे. आता ते पण करून घेते मी. आणि आज ना सिम्पल असा पायनॅपल फ्लेवरचा केक बनवते मी आणि त्यांना पायनॅपल फ्लेवर खूप आवडतो, त्याच्यामुळे साधा आणि सिम्पल असा केक बनवत आहे मी. आणि मनात थोडी भीती पण होती की जमतंय की नाही केक बनवायला, पण सरप्राईज तर द्यायचंच होतं काहीतरी, म्हणून ट्राय केला आणि तो सक्सेस पण झाला. आणि घरीच केक बनवला ना तर आपण तेवढे हायजीन पण पाळतो. ॲक्च्युली मी ना दोन वर्षानंतर केक ट्राय केला आहे, त्याच्यामुळे भीती वाटत होती मनात. मी दोन वर्षापूर्वी केक शिकली होती बनवायला, पण जॉब करत होती, त्याच्यामुळे जॉब, घर आणि केकच्या ऑर्डर हे सगळं काही एकाच वेळी पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे मग सोडून दिलं बनवणं. पण आपण कोणतीही गोष्ट शिकतो ते आयुष्यभरासाठी उपयोगी येतं, तेच आता माझ्या बाबतीत पण झालं. सो छान असा केक रेडी झाला आहे, तुम्ही बघू शकताय. इथे आता डेकोरेशन करते आहे मी, वरती चेरी वगैरे लावली आहे आणि सिम्पल असाच केक बन बनवला आहे, कारण जास्त डेकोरेशन करायला म्हटलं जमते की नाही, त्याच्यामुळे मग आता साधाच पहिला पहिला केक हा साधाच बनवते. नंतर जे पण जेव्हा पण केक बनवीन मी तेव्हा नंतर चांगल्या मस्त अशा डिझाईन बनवीन. आता इथेवर ता चेरी लावते आणि आता त्रिशा आली आहे चे थोडी मदत करायला, मदत नाही पण तिला लावायचंच होतं, ती मध्ये मध्ये करत असते नेहमी. तर ती आली आता, तिने चेरी वगैरे लावली आहे वरती, शुगर बॉल्स वगैरे पण तिनेच लावलेत आणि बघू शकताय मस्त असा केक रेडी झाला आहे. कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. तर आता ते आलेत आणि आता आम्ही केक कापून घेणार आहोत.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
Video आला असतो.
असा तोंड आला. कसा?
दे, चला दे.
तर आता केक वगैरे सगळं कापून झालं आहे, बड्डे तर झाला आहे आता. आणि आता आईस्क्रीम खात बसले. सगळ्यांना आईस्क्रीम दिली आणि आता सगळे गेलेत. आता आम्ही बसलो. आता माझं पण सगळं आवरलं आहे, जेवण वगैरे पण झालं आहे आमचं आणि आता बसलो. तर केक तुम्ही बघितलाच कसा होता तो, कसा झाला होता केक?
केक छान झालेला, खूप छान, मस्त यमी.
केकची टेस्ट मस्त होती आणि छान छान लागला केक. दोन वर्षांनी मी ट्राय केला केक. ॲक्च्युली पहिले ऑर्डर घ्यायची पण आता बंद केला होता, त्याच्यामुळे मला वाटलं नव्हतं का मला येईल म्हणून केक बनवताना, पण बनवला. आणि आजचा दिवस तुम्हाला मस्त जावो, तुमच्या मनातल्या ज्या पण इच्छा असतील त्या लवकरच पूर्ण होऊ दे आणि तुमचे जे पण काही स्वप्न असतील ते पण पूर्ण होवो ही बाप्पाच्या प्रार्थना. आणि आजचा दिवस तुम्हाला मस्त आणि आनंदी जावो आणि वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा, खूप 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 शुभेच्छा तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता आईस्क्रीम खाते तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.